नमस्कार मित्रांनो, आज आपण तुला पाहते रे या कथा मालिकेचा एकविसावा भाग बघणार आहोत. पाठीमागच्या भागात आपण पाहिलं की शीतल मल्हारला होकार देते. शीतल ही मल्हारवर असलेलं आपलं प्रेम व्यक्त करते, पण तिच्या मनात राहून राहून एक प्रश्न पडला होता. तो म्हणजे ती त्याच्या कंपनीची एक साधी एम्प्लॉई होती आणि तो ती ज्या कंपनीत काम करते त्या कंपनीचा ओनर. तर आई बाबा आणि लोक या नात्याला स्वीकारतील का आणि या गोष्टीचा मल्हारला फरक पडला तर? यावर मल्हार तिच्याशी काय बोलतो आणि पुढे त्यांची रोमॅन्टिक स्टोरी काय असणार आहे हे आजच्या भागात आपण बघणार आहोत. शीतल, मला वाटलंच होतं तुझ्यासारख्या स्वाभिमानी मुलगीला हा प्रश्न त्रास देणारच म्हणून. पण शीतल, तुला खरं सांगू का, पहिला आमच्याकडे काहीच नव्हतं, राहतं घर सोडलं तर. ही कंपनी मी आणि जयने स्वकष्टाने खूप मोठी केली आहे, म्हणून आता जे काय कमवलेलं आहे ते मी मेहनत करून कमावलेलं आहे. त्यामुळे तुझ्यात आणि माझ्यात काहीच फरक पडत नाही. फक्त आपल्या दोघांमध्ये एवढाच फरक आहे की तू एक मुलगी आहेस आणि मी एक मुलगा आहे, बस मला एवढंच माहिती आहे. आणि लोकांचे म्हणशील तर लोकांना मी कोणताच अधिकार देत नाही की आपल्या नात्यात कुठल्या प्रकारची ढवळाढवळ करण्याची. मला फक्त एवढंच माहिती आहे की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुझं माझ्यावर. तू माझी आहेस आणि मी तुझा. मल्हार बोलत होता आणि शीतल भारावून त्याच्याकडे एकटक बघत I love you मध्येच बोलून गेली. मल्हार शीतलकडे बघून हसायलाच लागला. I love you to माझी परी. मला आता सगळ्या जगाला ओरडून ओरडून सांगावंसं वाटतंय तुझं पण माझ्यावर प्रेम आहे म्हणून. सांगू का? मल्हार म्हणाला. शीतलनेही हसत मान डोलवली. मल्हार लगेचच उठला आणि दोन्ही हात पसरून सगळ्यांना ओरडून ओरडून सांगू लागला. शीतलच्या भोवती गोल गोल फिरून नाचत तिच्या खांद्याला खांदा मारत मल्हार सगळ्यांना ओरडून सांगू लागला, शीतलने माझ्या प्रेमाला होकार दिला, मला वेड लागले प्रेमाचं म्हणत मल्हार मोठ्या मोठ्याने ओरडू लागला.
शीतलने मल्हारच्या ओठांवर आपला हात ठेवला आणि बास करा आता, किती ओरडून सांगणार जगाला, शीतल म्हणाली. मल्हारच्या बोलण्याने सगळेजण त्या दोघांच्याकडे बघू लागले. शीतलला खूप भारी वाटू लागलं होतं, पण लाजही खूप वाटत होती. खरंच खूप वेडे आहात तुम्ही, शीतल म्हणाली. खरंच आहे वेडा मी तुझ्या प्रेमात, मल्हार म्हणाला आणि दोघे पण खाली बसले. अहो मल्हार, पण आई बाबा तयार होतील का या लग्नाला? शीतल म्हणाली. का नाही तयार होणार? तुला असं का वाटतं? मल्हार म्हणाला. अहो म्हणजे माझी ताई, म्हणजेच माझ्या मामाची मुलगी, असं बोलत शीतलने घडलेला सगळा प्रसंग मल्हारला सांगितला. आणि म्हणून मी माझी काही तत्त्व ठरवली होती. तुम्ही माझ्या आयुष्यात येण्या अगोदर पर्यंत मी माझी तत्त्व काटेकोरपणे अगदी पाळत होते, पण तुम्ही आल्यापासून ती तत्त्व गळून पडली, म्हणून मला आता खूप भीती वाटते. आईबाबांना कळलं आणि त्यांनी नकार दिला तर, किंवा यापेक्षा दुसरं काही झालं तर? शीतल बोलत होती, पण तिच्या डोळ्यात पाणी भरलेलं होतं. अगं वेडी, अशी घाबरू नकोस, म्हणत मल्हार अगदी तिच्या जवळ गेला. मल्हारने अगदी नम्रपणे तिला विचारलं, मे I? तशी शीतल मल्हारच्या मिठीत शिरली. जणू काही शीतल या क्षणांची वाट बघत होती. अगं माझी राणी, काय एवढी घाबरतेस? मी आणि तू आपण दोघे मिळून आईबाबांना समजून सांगू ना. आणि असाच काही प्रॉब्लेम आला तर घाबरू नकोस, मी आहे ना, म्हणत मल्हारने शीतलला मिठीतून सोडवलं. आता या डोळ्यांना त्रास द्यायचा नाही हा, हे डोळे माझे आहेत, मला नाही आवडणार माझ्या डोळ्यांना त्रास दिलेला. आता चेहऱ्यावर या नाजूक ओठांवर गोड हसू दिसू दे बरं, मल्हार म्हणाला. तसं शीतल डोळ्यातलं पाणी पुसत गोड हसली. मल्हार बारीक डोळे करत तिच्याकडे बघू लागला. बाय the way, मी असं ऐकले की तू माझी खूप काही नावं ठेवली आहेस म्हणून. मल्हारचं बोलणं ऐकून शीतल भांबावली आणि लगेचच काही नाही म्हणत तिथून उठून जायला निघाली. तसं मल्हारने लगेचच तिचा हात धरला. शीतल, काय नाव ठेवलीस माझी? मल्हार म्हणाला. शीतल जागीच थांबली आणि डोळे बंद करून एक डोळा हळूच उघडत काही नाही म्हणून शीतलने मान हलवली. चल बोल लवकर, मला पण ऐकायचंय, तू माझं काय नाव ठेवलेस? मल्हार म्हणाला. शीतलने आपले डोळे गच्च बंद केले आणि मोठ्याने श्वास घेत माकड म्हणून सांगितलं. काय शीतल, सिरियसली तू माझं नाव माकड ठेवले आहेस?
कुठल्या अँगलने मी तुला माकड दिसतोय ग, मल्हार म्हणाला. मल्हारचे बोलणे ऐकून शीतलने घाबरून लगेचच मल्हारचा हात आपल्या हातात धरला. प्लीज ऐका ना, नका ना मनाला लावून घेऊ, मी ते असंच बोलत होते, शीतल म्हणाली. पण मल्हार पुढचं नाव म्हणून म्हणाला. शीतलने घाबरून खडूस म्हणून सांगितलं. अच्छा, मी खडूस आहे, पुढचं नाव सांग, मल्हार म्हणाला. तसं शीतल जीभ चावत नकं खाऊ लागली. ते स स सर्किट, शीतल म्हणाली. मल्हार बसलेला जागचा उठला. वा शीतल, खूप छान नाव दिलीस हा मला, मल्हार अगदी सिरियस होत म्हणाला. आता मात्र शीतल खूप घाबरली. अहो ऐका ना, मी ते पहिला म्हणायची, आता नाही म्हणत मी तुम्हाला, शीतल म्हणाली. अगं मी इतका वाईट होतो का माकड, मल्हार म्हणाला. तशी शीतल रडायलाच लागली. अगं ये वेडाबाई, तू रडायला लागलीस, अशी रडू नकोस ना गं. माकड, सर्किट, खडूस, काय म्हणायचं ते म्हण, चालेल मला. अगदी चिंपांजी म्हटलीस तरीसुद्धा चालेल. मी सांगितलेलं लक्षात आहे ना तुला? का रडतेस, का डोळ्यांना त्रास देतेस, मल्हार म्हणाला. तसं शीतल गोड हसली. पण शीतल, माकड, मल्हार म्हणाला. हो, आवडतं मला माकड, म्हणून माकड, शीतल म्हणाली. मल्हारला काहीच कळालं नाही. म्हणजे? मल्हार म्हणाला. म्हणजे वाघाचे पंजे. शीतल डोळ्यांवर आलेली केसांची बट पाठीमागे करत म्हणाली. ये नाही हा, सांग मला, मल्हार म्हणाला. म्हणजे आपल्या पहिल्याच भेटीत तुमच्या नजरेनं घर बांधलं होतं माझ्या हृदयात. तुमचे डोळे सारखी भुरळ घालत होते मला, आणि मी नकळत तुमच्याकडे ओढली जात होते, शीतल म्हणाली. अच्छा, म्हणजे आग दोनों तरफ लगी थी, तरी पण तू मला एवढा त्रास दिलास, मल्हार म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतल हसायलाच लागली. जायचं आता, खूप वेळ झाला, घरीसुद्धा सगळेजण वाट बघत असतील. पण घरी जायचं कसं, शीतल म्हणाली. त्याची तू काळजी करू नकोस, जायचं कसं ते मी बघतो, पण पुन्हा एकदा तू बोल ना, मल्हार म्हणाला. काय बोलू, शीतल म्हणाली. तेच जे तू इतके दिवस लावलीस बोलायला, मल्हार म्हणाला. शीतलला माहीत होतं की मल्हारला काय ऐकायचं आहे, तरी पण मुद्दामून शीतल काय ते जे म्हणाली.
हुशार माझी बायको आहेस ना, मल्हार म्हणाला. काय म्हणाला? शीतल आश्चर्यचकित होत म्हणाली. माझी बायको होणार आहेस ना? मल्हार म्हणाला. हो होणार आहे, अजून झाली नाही, शीतल म्हणाली. हो का? मग आता लवकरच आईला सांगावं लागेल की तुला लवकरच सून आणावी लागेल म्हणून. मल्हारचं बोलणं ऐकून शीतल एकदम लाजली. हे ऐक ना, बोल ना ग एकदा, मल्हार म्हणाला. ओके म्हणते म्हणत I love you eyes, Sheetal म्हणाली. मल्हार उदास होऊन काय ग हे शीतल म्हणाला. शीतल मल्हारची मस्करी करत I love इतकंच म्हणाली. अगं मस्करी नको ना करू, बोल ना पटकन, उशीर पण खूप झालाय, मल्हार म्हणाला. अहो मी बोलतच होती, तुम्हीच मध्ये बोललात ना. बरं ठीक आहे मी बोलते म्हणत Sheetal I love you mister Malhar Shinde म्हणाले. I love you to माझी परी म्हणत दोन्ही हात पसरून मल्हार मोठ्याने म्हणाला. शीतलने मल्हारचे दोन्ही हात खाली केले. अहो चला आता, नाहीतर हे लोक आपल्याला हकलून लावतील इथून, शीतल म्हणाली. हो का, मग चल लवकर, मल्हार म्हणाला आणि दोघे पण बागेच्या बाहेर आले. मल्हारने गाडी चालू करून बघितली तर मल्हारची बुलेट लगेच चालू झाली. बस लवकर, मल्हार म्हणाला. अहो पण, शीतल अर्धवटच वाक्य बोलले. अगं बस परी, मी काय तुला तुझ्या घरापर्यंत नाही सोडायला येणार, पुढच्या स्टॉपवर सोडतो तुला. समीर तुझी स्कूटी घेऊन तिथे आलाय, चल बस आता. आणि आता व्यवस्थित बस धरून मला, आणि तुझी ती बॅग इकडे दे, पुढे ठेवतो मी, मल्हार म्हणाला. अहो का पण, राहू दे ना इथे, शीतल म्हणाली. कशाला, तिला दे इथे पुढे माझ्याकडे, कबाब मी हड्डी बनवून ठेवते तिला, मल्हार म्हणाला आणि हसू लागला. शीतलने मल्हारच्या पाठीवर जोराची थापड मारली. काही बोलताय हा, मग काय मिठी मारून बसू का तुम्हाला, शीतल म्हणाली. अरे वा, काहीच प्रॉब्लेम नाही मला, नेकी और पूछपूछ. एवढा हँडसम नवरा मिळालाय तुला, तरी पण एवढ्या लांब लांब बसतेस. हो का, आजच झाला हा नवरा म्हणत शीतलने तिची बॅग दोघांच्या मध्ये ठेवली आणि चला आता म्हणाले. काय यार, कसली बायको आहे माझी, मल्हार म्हणाला. आधी आपल्या आईशी बोलून घ्या मग बोला, शीतल म्हणाली. बोलता बोलता पुढचा स्टॉप जवळ आला तसं शीतलने दोघांच्या मध्ये ठेवलेली बॅग बाजूला घेतली आणि मल्हारला मिठी मारून बसली. मल्हार खूप खुश झाला. अरे वा, खूप छान वाटलं, thank you, Malhar म्हणाला. शीतल गाडीवरून उतरली. हो का, खूप छान वाटलं तुम्हाला, जा आता घरी आणि जाताना मधूसाठी आईस्क्रीम घेऊन जा, सांगा तिला तुझ्या वहिनीने दिले म्हणून, शीतल म्हणाली.
एक एक मिनिट, काय म्हणालीस? तुला कसं समजलं मधू तुला वहिनी बोलते म्हणून? शीतल बॅग खांद्याला अडकवत, ते काय आहे ना मिस्टर मल्हार, जेव्हा आपण पहिल्यांदा रेस्टॉरंटमध्ये भेटलो होतो ना, तेव्हा तुम्ही खूप सारा भाव खाल्ला होता, मला खूप सुनावलं होतं, आठवतंय का? तेव्हा मधू मला वहिनी म्हणाली होती, ते ऐकलं होतं मी. तुम्ही तिला चिमटा काढण्याआधीच. शीतल म्हणाली. हे सॉरी ना यार, त्या दिवशी मी तुला खूप बोललो होतो, मल्हार म्हणाला. चला जाते मी आता, खूप उशीर झालाय, म्हणत शीतल जायला वळली. ये थांब ना ग, किती घाई आहे तुला जायची? मला तर असं वाटतंय ना आत्ताच्या आत्ता तुला आईसमोर नेऊन उभं करावं आणि सांगावं की ही बघ तुझी सून, मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे म्हणून. चल येतेस का आता? आत्ता जाऊन आपण आईशी बोलूया, मल्हार म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतल हसायलाच लागली. खरंच खूप वेडे आहात तुम्ही, शीतल म्हणाली. आहेच मी तुझ्या प्रेमात, मल्हार म्हणाला. तशी शीतल हसली आणि जायला वळली. I love you परी, मल्हार म्हणाला. शीतल स्माईल देऊन निघाली. अगं तू काहीच नाही म्हणालीस, मल्हार म्हणाला. मला नाही आवडत सारखं सारखं म्हणायला. आपल्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे हे आपल्या दोघांना माहिती आहे ना. आजकाल I love you बोलणं लोकांचं रुटीन झालंय खरं तर. जेव्हा मला मनापासून वाटेल तेव्हा मी नक्की म्हणेन. आणि हे सारखं सारखं म्हणून नात्यातली आपुलकी, प्रेम, भावना राहतच नाही. राहते ती फक्त फॉर्मॅलिटी. मला आपल्या नात्यात कोणतीच फॉर्मॅलिटी आणायची नाही आहे. जेव्हा मला मनापासून वाटेल तेव्हा मी नक्की बोलेल, शीतल म्हणाली. आईला असा विचार मी कधीच केला नव्हता. पटलं तुझं बोलणं मला, पण मी अगदी मनापासून बोललो होतो ग. मला वाटलं बोलावं म्हणून, मल्हार उदास होत म्हणाला. अहो मल्हार, तुम्ही उदास नका हो. तुम्ही बोललात म्हणून मी नाही बोलले. मला असं सतत बोलायला नाही आवडणार. जेव्हा मला मनापासून आतून वाटेल तेव्हाच मी बोलेल, शीतल म्हणाली. आईला इथे पण माझाच घाटा, शिट यार, म्हणत मल्हारने स्वतःच्या कपाळावर हात मारून घेतला. बघा हा, अजूनही वेळ गेलेली नाही हा, तुम्ही तुमचा निर्णय अजूनही बदलू शकता, शीतल म्हणाली. हो ना, परत एकदा विचार करायलाच पाहिजे, मल्हार म्हणाला. शीतल पाय आपटत रागा रागातच मल्हारच्या जवळ गेली आणि तिने मल्हारची कॉलरच धरली. काय म्हणालात? रागात म्हणाली. अगं मी कुठे काय म्हणालो, तूच तर बोललीस ना, मल्हार म्हणाला. आणि दोघे पण एकमेकांकडे बघून हसायलाच लागले. मग काय मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? आवडला ना? शीतल आणि मल्हारची Love Story तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत बघत रहा Marathi Gunjan Voice. धन्यवाद.